मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, कर्मचाऱ्यांना 25,000 रुपये दिवाळी बोनस मिळणार. जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे दिवाळी बोनसच्या संदर्भातील कर्मचाऱ्यांना मिळणार दिवाळी बोनस. कोणत्या कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस मिळणार, किती तारखेला बोनस मिळणार, चला तर जाणून घेऊया या दिवाळी बोनस संदर्भात महत्त्वाची माहिती. आमच्या चॅनलवर मनपूर्वक आपले स्वागत आहे. दिवाळीची सण अगदी आनंदात अगदी सण दारात आला आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील लाखो कर्मचाऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, यंदा सरकारकडून बोनस मिळणार का? अलीकडे काही वृत्तसंस्थेमध्ये बोनस आला की महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना तब्बल 25,000 रुपयांचा दिवाळी बोनस मिळणार आहे. ही बातमी पसरताच कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लहर पसरली. मात्र याचबरोबर अनेक शंका देखील निर्माण झाल्या. हा निर्णय खरंच संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे की केवळ काही भागापुरता मर्यादित आहे? आणि या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण तपशील जाणून घेऊया. खरी माहिती आहे की कोणत्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार, सरकारची अधिकृत भूमिका काय आहे, यासाठी करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्त्वाची ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सर्वप्रथम बोनस म्हणजे नेमके काय ते समजून घेऊया. दरवर्षी दिवाळी आधी सरकार विविध शासकीय संस्था आपल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त रक्कम म्हणजे बोनस म्हणून देतात. याचा उद्देश मुख्य सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांचा उत्सव वाढवणे आणि त्यांच्या आर्थिक गरजांना हातभार लावणे. महाराष्ट्रातील मागील अनेक वर्षापासून विविध खात्यातील कर्मचाऱ्यांना बोनस देण्याची परंपरा आहे. मात्र ही रक्कम प्रत्येक विभागासाठी वेगवेगळी असते आणि ती सरकारची आर्थिक परिस्थिती, सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या व संबंधित विभागाच्या उत्पन्नावर अवलंबून असते. यंदा दिवाळी तर विशेष चर्चेची गोष्ट आज पुढे आली आहे, ती म्हणजे म्हाडा अर्थात महाराष्ट्र गृह निर्माण क्षेत्र विकास प्राधिकरणाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी 25,000 रुपये इतका बोनस जाहीर करण्याचा प्रस्ताव मंजूर केला असून ही घोषणा होताच म्हाडाच्या मधील कर्मचारी आनंदित झाले आणि मागील वर्षी त्यांना 23,000 रुपये इतका बोनस दिला होता, मिळाला होता. या वर्षी त्यांना 2,000ची वाढ करण्यात आली आणि म्हाडाचे संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. म्हाडाच्या संचालकांनी हे जाहीर केले असून सध्या ते फक्त त्याच विभागापुरते मर्यादित आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना 25% 25,000 बोनस मिळणार असा दावा सोशल मीडियावर पसरला. ही बातमी अर्धवट आहे आणि अर्धवट बातम्यावर विश्वास ठेवू नका. याशिवाय राज्य शासनाने अंगणवाडी सेविका व मदतनीस यासाठी दिवाळी बोनस 2,000 रुपये जाहीर केला. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना गट सी प्रवर्गासाठी आणि गट बी प्रवर्गासाठी आणि नॉन गॅजेटेड कर्मचाऱ्यांसाठी 30 दिवसा इतका बोनस जाहीर केला आहे. पण राज्य सरकारकडून सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना अद्याप एकत्रित कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. त्यामुळे ज्या बातम्या आपण वाचतो त्या प्रमुख म्हाडा आणि इतर काही विशिष्ट विभागापुरत्या मर्यादित आहेत. काही कर्मचारी संघटनेकडून यंदाही सरकारकडे मोठ्या प्रमाणे बोनसची मागणी करत आहेत. काही संघटनेने किमान 25,000 बोनस महाराष्ट्र सरकारने द्यावा अशी प्रकारची मागणी केली आहे. म्हणजेच त्यांचे म्हणणे असे आहे की वाढत्या महागाईमुळे सणासुदीच्या खर्चात वाढ होईल आणि दिवाळीत कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत देणे सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे वित्त विभागाच्या अद्याप निर्णय घेतला नसून जर काही महत्त्वाच्या दिवसात पुढील घोषणा झाली तर शक्यता वर्तवली जात आहे. अर्थातच आर्थिक परिस्थिती लक्षात घेता राज्य सरकारला मोठी निधीचा तरतूद करावा लागेल. बोनस अनेक प्रश्नावर त्याचबरोबर तो सर्वांना समान मिळणार का, त्यासाठी कोण पात्र ठरणार, सेवेचा किती कालावधी असणार इत्यादी. सामान्यतः बोनस देताना सेवेचा कालावधी, पदश्रेणी आणि उपस्थिती यासारख्या बाबीवर लावला जातो आणि या निधीमुळे राज्यावर किती आर्थिक भर पडेल हा कुणालाही माहित नाही. आणि काही तज्ज्ञांच्या मते राज्याच्या वित्तीय तुटीमुळे परिणाम होऊ शकतो, म्हणून सरकार विचारपूर्वक निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणूनच सध्या पाहता सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 50,000 बोनस अशी घोषणा नाही, परंतु म्हाडा कर्मचाऱ्यांना नक्कीच फायदा झाला आहे. त्यामुळे इतर कर्मचाऱ्यांना अशा स्वरूपाचा बोनस मिळेल का याबाबत उत्सुकता आहे. तर सरकारकडून पुढील घोषणा होईपर्यंत अफवा किंवा चुकीच्या माहिती टाळणे आवश्यक आहे. आपल्याला नेहमीच अधिकृत निवेदन आणि खात्रीशीर वृत्तपत्रातून माहिती द्यावी लागेल. आणि प्रिय दर्शको, दिवाळी हा सण आनंदाचा आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांना त्याच्या मेहनतीचा सन्मान मिळायला हवा. बोनस मिळाल्यास ताण कमी होईल आणि दिवाळी गोड होईल. पण खरी बातमी गोड बातमी मिळण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला ताज्या माहितीकडे घेऊन जातो आहे, अचूक माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. राज्य सरकारकडून अधिकृतरित्या निर्णय आल्यानंतर आम्ही त्यावर स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहोत. आपल्याला माहित आहे की उपयोगी वाटेल असला तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राबरोबर शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तुमचे कॉमेंट केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमचे कॉमेंट हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला वाटत असेल की कर्मचाऱ्यांना किमान 50,000 रुपये बोनस मिळायला हवा, तुमच्या मताशी आम्ही वाट पाहत आहोत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस तो व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.